हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त डोसाबरोबर खाण्यासाठी ना छान चमचमीत अशी अगदी सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी बघणार आहे बघा. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा साऊथ इंडियन टच आपण या भाजीला देणार आहोत. त्यासाठी मी इथे चणा डाळ घातलेली आहे एक चमचा. एक चमचा आपल्याला घालायची आहे पांढरी उडीद डाळ. आता ह्या डाळी छान मंद आचेवर अर्धा ते एक मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. आता हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर या डोस्याबरोबर जी आपण बटाट्याची भाजी खातो त्यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे साधारण तीन मीडियम आकाराचे कांदे मी इथे स्लाइस करून चिरून घेतलेले आहेत. बरं, हा कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही आहे, थोडासा कच्चा ठेवायचा आहे. अगदी स्लाइटली गुलाबी रंग आला की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत बटाटे. उकडलेले बटाटे मी इथे साधारण चार उकडलेले मीडियम आकाराचे बटाटे हाताने कुस्करून घातलेले आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये ही बटाट्याची भाजी खाल्ली असेल तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की ही भाजी खूप जास्त कोरडी नसते, अगदी ओलसर अशी असते, जेणेकरून ती डोस्याबरोबर खाण्यासाठी परफेक्ट अशी लागते. त्यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे चार ते पाच चमचे पाणी. आता पोह्यांच्या चमच्याने मी इथे साधारण चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर मीडियमवर मी ही भाजी एक चार ते पाच मिनिटं छान परतून घेतली. आता इथे आपली परफेक्ट अशी डोस्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच चमचमीत अशी डोस्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार झाली. तर या पद्धतीने तुम्ही ही बटाट्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. किती परफेक्ट झाली आहे बघा, अजिबात कोरडी झालेली नाही आहे, परफेक्ट आणि छान तयार झालेली आहे. आता मस्त डोसा करून घ्यायचा आणि त्यानंतर डोस्यावर अशी छान कुरकुरीत डोस्यावर ही बटाट्याची भाजी घालून घ्यायची. इथे बघा आपल्याला जसा बाहेर हॉटेलमध्ये मिळतो तसा मस्त मसाला डोसा तयार झालेला आहे. डोसाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत झाला आहे आणि त्यामध्ये ही बटाट्याची भाजी घालून घ्यायची, अगदी भन्नाट लागते. अशा पद्धतीने आपली डोस्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान चमचमीत रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या चमचमीत अशा बटाट्याच्या भाजीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.